नमस्कार, आपलं सगळ्यांचं chan chan recipe या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. आता बरेच दिवस मी व्हिडिओ टाकत नव्हतो, त्यामागे सुद्धा कारण होतं. तर आज बऱ्याच दिवसांनी मी एक व्हिडिओ रेकॉर्ड करतो. तर आजपासून मी ब्लॉग सुद्धा घेऊन येणार आहे. तर हा माझा पहिला ब्लॉग तुम्ही म्हणू शकता. तर बऱ्याच दिवसापासून रखडलेली जी व्हिडिओची सिरीज आहे की उन्हाळी दिवसामध्ये जी आपण करावयाची प्यावयाची सरबत कोणती, तर आज मी लिंबू सरबत बनवणार आहे. आज हेच लिंबू सरबत मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. आईने मला शिकवलं होतं, तर ती पद्धत कोणती ते तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी साधी सोपी ही रेसिपी असणार आहे. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपी व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लिंबू सरबत बनवण्यासाठी हे लिंबू मी घेतलेले आहे. तर तीन ते चार माणसांसाठी मी हे लिंबू सरबत बनवणार आहे. त्यासोबतच मी आणखी एक वस्तू या लिंबू सरबतमध्ये टाकणार आहे. तर ती वस्तू आहे, ओळखा बरं काय आहे. तर हे आहे काळं मीठ. हे जाड स्वरूपात आहे. तर हे मीठ आता मी खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा हे काळं मीठ वापरून हे लिंबू सरबत बनवून पहा. ज्यावेळी आपण बाहेर फिरायला वगैरे जातो त्यावेळी हे लिंबू सरबत बनवताना त्यांनी त्यामध्ये थोडंसं काळं मीठ सुद्धा टाकलेलं असतं आणि त्यासोबत ते फ्लेवर वगैरे सुद्धा टाकत असतात. तर या पद्धतीने बनवून पाहूया. तर आता मी हे लिंबू सरबत बनवायला सुरुवात करतोय. तर कॅमेरा सेट करूया आधी. तर हे काळं मीठ आहे, हे ठेचून घेऊया आधी आपण सगळं साहित्य. चार ग्लास थंड पाणी. तर हे काळं मीठ या खलबत्त्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. अगदी सहज हे मीठ वाटलं जातं आणि आरोग्यासाठी सुद्धा हे मीठ चांगलं असतं. झालेलं आहे वाटून, बारीक अगदी वाटलेलं आहे. तर आता काढून घेतोय मी हे मीठ या प्रकारे. तर आता लिंबू कापून घेऊया.
तीन लिंबूचं सरबत बनवतो. वा, लिंबू आता कापलेले आहेत, तर हे या पातेल्यामध्ये आता मी सगळे पिळून घेणार आहे. सगळे लिंबू व्यवस्थित पिळून घेणार आहे. लिंबू सरबत बनवताना हे जे पल्प आहे, हे जे लिंबूचं जे पल्प आहे ते सुद्धा मी घेतोय. काही जण ते घेत नाही, तर ते नक्की घेऊन बघा. त्या पल्पमध्ये सुद्धा खूप सारा हा लिंबूचा रस असतो. उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत पिण्याचे हे खूप सारे फायदे आहेत, तर नक्की भरपूर सारं हे लिंबू सरबत आपण प्यावं. या लिंबूमध्ये भरपूर सारे प्रकारसुद्धा असतात, तर त्या सर्व प्रकारच्या लिंबूचं सरबतसुद्धा आपण बनवून प्यावं. या आपल्याकडे हे जे मिळणारे लिंबू आहेत हे पिवळे लिंबू असतात आणि त्याचा हा थोडासा पिवळसर रस निघतो, पण असे सुद्धा काही लिंबू आहेत की त्यांचा लाल रस निघतो, तर त्या लिंबूचं सरबतसुद्धा पिण्यासारखं असतं. सगळ्या लिंबूचा रस हा काढून झालेला आहे आणि आता ही जी सालं आहेत ती मी बाजूला ठेवून देणार आहे, ती इतर कामासाठी उपयोगात येतात. आता तुम्हाला तर माहितीच असेल की कुकरमध्ये टाकण्यासाठी लिंबूची सालं उपयोगात येतात. आता थोडेसे हात वगैरे धुतो आणि मग येतो. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी हे जे प्रमाण आहे ते प्रमाणशीर मी घेतो. तर हे थंड पाणी आहे फ्रीजमधलं, ते एक ग्लास, दोन ग्लास, तीन आणि चार ग्लास. चार ग्लास मी ओतलेले आहेत आणि एक ग्लास हे जे मडक्यातलं पाणी मी घेतो. आता सुरुवातीला हे जे पाणी आहे ते ग्लासाच्या अंदाजानुसार मी टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकूया, अर्धा चमचा मीठ. साखर टाकताना हा साखरेचा अंदाजसुद्धा मी घेणार आहे. तर ही जी वाटी आहे ही दोन वाट्या भरून मी साखर टाकणार आहे, एक आणि दोन. हा माझा अंदाज आहे. आता हे सगळं साहित्य टाकून झालं, आता सगळं मिक्स करायचं या प्रकारे. आता थोडंसं चव घेऊन बघूया, चव घेऊन बघूया थोडा.
वा, परफेक्ट. तर आता ग्लासामध्ये होतोय मोठा एक ग्लास भरून हे लिंबू सरबत तयार झालेलं आहे. तर असे सगळे ग्लास मी ओतून घेतोय. तीन, वा, मोठे चार ग्लास भरून लिंबू सरबत हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे जे पल्प वगैरे आहे ते सुद्धा यामध्ये खूप छान दिसतं. ठेवूया आता लिंबू सरबत आणि मस्तपैकी फोटो काढूया. आता लिंबू सरबत तयार झालेला आहे बघा, मस्त. तर आता मी पितोय. वा, एक नंबर. तर ही लिंबू सरबत बनवण्याची पद्धत मला आईने शिकवली होती. ॲक्च्युली आईची रेसिपी आहे. तर या प्रकारे हे लिंबू सरबत तुम्ही बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे लिंबू सरबत बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा मी भेटेन नव्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. मस्त झालंय, घे तुमचं, घेऊन जा, पिऊन घे.
Thank you very much.
Thank you very much.
लिंबू सरबत.
तुम्ही पण प्या. आणि हा एक एक्स्ट्रा ग्लास आहे आता तो सुद्धा. चला, बाय बाय.